लोक जर म्हणत असतील 550, 550 कोटी फेक नरेटिव्हलाच लागतात ना. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने वाट जर कोणी लावली असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी आहे. त्यामुळे त्यांच्या मुखातून येणारा प्रत्येक शब्द हा खराच असतो असं नाही.
परंतु त्यांनाच आज या ठिकाणी अमित शहांनी प्रमोट केले मुख्यमंत्रीपदासाठी.
बटेंगे तो कटेंगे किंवा मोदी म्हणाले की एक है तो सेफ है.
मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनाच आज प्रमोट केले त्यांनी अप्रत्यक्षपणे अमित शहा.
त्याचं उत्तर मी कसं देणार? त्याचं उत्तर एकनाथ शिंदे साहेबांनी द्यावं. आता एकनाथ शिंदे साहेब सगळीकडे म्हणतात की तेच मुख्यमंत्री होणार, हेच तर तुम्हाला सांगतोय. महायुतीमध्ये आतून इतकं मोठा कलह तिथं सुरू आहे, एकामेकांतच इतकं ते भांडत आहेत आणि पैसा आणि ताकद ते स्वतःच्याच महायुतीच्या नेत्यांच्या एकामेकांच्या विरोधात ते वापरणार आहेत. त्यामुळे किती काय केलं तरी महाविकास आघाडी सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार. हा, हे होऊ शकतं. अमित साहेबांना इच्छा असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विरोधी पक्ष नेता नक्कीच ते बनू शकतात. मला माहीत नाही, म्हणजे पूर्वी दादा पहिलं भाषण करायचे, नारळ फोडायचे आणि सांगता सभेला येत असायचे, पण आता बारामतीमध्ये दादांना आपण जास्त बघू शकतो, महाराष्ट्रामध्ये कमी बघतो. याच्यावरूनच कुठंतरी असं वाटायला लागलंय की बारामतीतलं वातावरण राजकीय दृष्टिकोनातून तापलेलं आहे. त्यामुळे थोडे काही दिवस अजून जाऊ द्या, बघूया काय होतंय. पण शेवटी या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक आमदार हा महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक आमदार निवडून आणण्यासाठी आदरणीय पवारसाहेब, आमचे सगळे नेते आणि सर्व इतर पक्षाचे नेते हे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत.
तर नरेंद्र
मराठी पत्रकार खूप हुशार आहेत, त्यामुळे भाजपचे नेते महाराष्ट्रातले मराठी पत्रकारांना जरा घाबरतात. दिल्लीतले जे पत्रकार आहेत ते तर हुकुमशाहीवर चालतात. तिथं मोदी साहेबांनी सांगितलं अजिबात नाही घ्यायचं तर नाही घेत, ते घेत नाहीत. आता इथं पिंपरी चिंचवड आणि भोसरीचे पत्रकार म्हणजे तुम्ही सर्वजण काय साधे आहात का? तुम्ही लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. मला सुद्धा अनेक प्रश्न तुम्ही विचारले, पण आमच्यात ती धमक आहे आणि आम्ही प्रामाणिक आहोत त्याला उत्तर देण्याचा. तिकडं प्रामाणिकता नसल्यामुळे कदाचित ते तिथं घाबरत असावेत. आणि अजून एक गोष्ट पत्रकार बांधव म्हणून तुम्ही जाणून घ्यावी, आम्ही जेव्हा भाषणं करतो तेव्हा सगळ्यांची नावं घेतल्यानंतर पत्रकारांचे सुद्धा आभार व्यक्त करतो, पण भाजपचा कुठलाही नेता पत्रकारांचा आभार कधीही व्यक्त करत नाही. ही गोष्ट जाणून घ्या आणि विधानसभेमध्ये काय करायचं त्याच्यात मोठा वाटा तुम्ही 100% उचलू शकता अशी विनंती इथं करतो.
भाजपकडनं आता नवीन घोषणा ऐकायला येतात, बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ. या सगळ्या अलीकडच्या प्रचारामध्ये घोषणा दिसतात.
महाराष्ट्रामध्ये पूर्वी ज्या पद्धतीने प्रचार केला जायचा की शेतकऱ्यांसाठी आम्ही काय करणार, इथल्या युवांना होतकरू विद्यार्थ्यांसाठी आम्ही काय करणार, माता भगिनींच्या सुरक्षिततेबद्दल काय करणार, पॉलिसी नवीन काय आणणार, याच्यावर पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये प्रचार होत होता. आता हे उत्तर प्रदेश स्टाईल आणि गुजरातची स्टाईल महाराष्ट्रामध्ये लादत असल्यामुळे कुठेतरी आता इथं बटेंगे कटेंगे, हिंदू मुस्लिम, ओबीसी मराठा असं काहीतरी नवीन स्टाईल म्हणजे गुजरातशाही या स्वाभिमानी महाराष्ट्रावर लादण्याचा हे प्रयत्न करत आहेत. आजच वाशिममध्ये कुठेतरी बटेंगे कटेंगेवाल्या नेत्यांची म्हणजे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांची सभा झाली, खूप मोठी सभा झाली, 2,500 ते 3,000 लोक असतील. त्याच्यावरूनच समजून घ्या की महाराष्ट्रातले लोक स्वाभिमानी आहेत. हे जे काही भूलथाप आहेत त्याला ते बळी पडणार नाही. ही संतांची आणि महामानवांच्या विचाराची भूमी आहे. इथं स्वाभिमान आणि विचारच इथं असणारे लोक हे पाठिंबा देतील, ताकद देतील आणि इथं हे जे काही बटेंगे कटेंगे आणि जो द्वेष निर्माण करण्याचा विचार जो भाजपकडनं केला जातोय त्याला दुजारा देत महाविकास आघाडीचे सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
दादा, चिंचवड काय?
भाजपकडनं कदाचित तो फेक नरेटिव्ह पसरवला जात असेल. एक समजून घ्या, 87 उमेदवार आदरणीय पवार साहेबांनी तिथं दिलेले आहेत आणि बहुतांश ठिकाणी निष्ठावंत लोकांना संधी दिलेली आहे. ठराविक ठिकाणी आपल्याला राजकारण बघावं लागतं, राजकीय समीकरण बघावं लागतं, त्यामुळे थोड्याफार ठिकाणी आपल्याला काही बदल हे करावं लागतात, वेगळं राजकारण तिथं करावं लागतं. त्यामुळेच त्याला राजकारण आपण म्हणतो. आणि त्या सगळ्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये सत्ता यावी यासाठी पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी समीकरण बसवलेली आहेत आणि हे समीकरण योग्य पद्धतीने बसल्यामुळेच महाविकास आघाडी सरकार हे सत्तेत या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. आता इंटरव्ह्यू देत असताना त्यांनी खुल्लम खुल्ला इंटरव्ह्यू तिथं दिलेला आहे, जे खरे ते बोललेले आहेत. राजीव सरदेसाईंसमोर त्यांचा इंटरव्ह्यू झाला हे आपल्याला कुठे ते कळतं. आता शेवटी पर्याय नाही, त्यांना वाटलंच नसेल की इलेक्शन संपण्यापूर्वी ते पुस्तक प्रकाशित होईल आणि मग मीडियापासून सर्व नेते त्यांना प्रश्न करतील. जे धाडस त्यांनी दाखवलेलं आहे त्या इंटरव्ह्यूमध्ये खरंच आपण मान्य केलं पाहिजे, पण फक्त त्यांचं मत असावं की 20 तारखेनंतर ते पुस्तक पब्लिश झालं असतं तर बरं झालं असतं. इलेक्शनच्या तोंडावरच ते पुस्तक पब्लिश झाल्यामुळे त्यांची थोडीशी अडचण झाली आणि त्यांच्या नेत्यांची अडचण झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. आणि खास करून देवेंद्र फडणवीस साहेबांची अडचण झालेली आहे, कारण का करता धरता कोण होता, परिवार आणि पार्टी फोडण्याच्या मागे एकच व्यक्ती होते, म्हणजे ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब.
आज अमित शहांची खरं तर सांगली भागामध्ये सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी वक्तव्य केलंय की वसंतरावांच्या नावाने जेवढ्या संस्था होत्या त्या शरद पवारांनी आणि त्यांच्याच लोकांनी खरं तर विकल्या.
आता नेहमी नेहमी महाराष्ट्रात येऊन अमित शहा साहेब कोणावर बोलतात तर पवार साहेबांवर बोलतात, मोदी साहेब आल्यानंतर पवार साहेबांवर बोलतात आणि काय म्हणायला येईल ते खोटं बोलतात. त्यांनी हिशोब मागितलाय पवार साहेबांच्या कामाचा. आता तो हिशोब तर लोकांना माहिती आहे. आता इथं येऊन तुम्ही हिशोब मागत असतील तर आमच्या सगळ्यांचं आव्हान आहे, या महाराष्ट्रातून जे प्रमुख प्रोजेक्ट जे गुजरातला नेऊन गेलेले आहेत त्याचा हिशोब आधी तुम्ही द्या. त्यांच्यात आणि भाजपच्या महाराष्ट्राच्या नेत्यांमध्ये तेवढी हिंमत आहे का सांगायला की गुजरातला काय गेलं आणि काय नाही गेलं?
आता तुम्ही लोकसभेमध्ये असंच काहीतरी म्हणला होता की पवार साहेबांनी हिशोब द्यावा. लोकशाहीच्या माध्यमातून 31 जागा निवडून देऊन लोकांनी खरंच हिशोब दिलेला आहे आणि भाजपच्या 23 जागांवरून 9 जागेवर भाजप आलेला आहे. आता विथ इंटरेस्ट विधानसभेमध्ये लोक भाजपला आणि महायुतीला तिथं हिशोब देतील, उत्तर देतील आणि महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. आणि भाजपच्या नेत्यांना एक सवय आहे खोटं बोलायची, त्यामुळे तिथं जाऊन त्यांनी तेच केलेलं आहे. आणि महाराष्ट्रात येऊन काय करतात ते हिंदू मुस्लिम ओबीसी मराठा करण्याचा प्रयत्न करून गुजरातशाही महाराष्ट्रात लागू करण्याचा प्रयत्न ते करत राहिले तरी आम्ही स्वाभिमानी लोक आहोत, मराठी माणसं आहोत. हे गुजरातशाही आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये लागू करून देणार नाही. आम्ही आमचा स्वाभिमान राखत मराठी माणूस म्हणून या गुजरातशाहीच्या आणि दिल्लीशाहीच्या विरोधात तिथं लढत राहू.
देवेंद्र फडणवीसांनी 2 दिवसापूर्वी असं वक्तव्य केले की फेक नेरेटिव्ह फॅक्टरीचे मालक शरद पवार आहेत आणि डायरेक्टर सुप्रिया सुळे आहेत.
देवेंद्र फडणवीस साहेबांबद्दल काय बोलायचं? पान टपरीवाल्याला सुद्धा जाऊन तुम्ही विचारलं ना, या जगामध्ये या देशामध्ये सगळ्यात खोटं कोण बोलतं, तर ते एका मिनिटात नाही तर एका सेकंदमध्ये नाव घेतील की देवेंद्र फडणवीस साहेब. नाही तर याच्या आधी जी जी काय आश्वासनं त्यांनी दिली ती काय पूर्ण केलीत का? विकासाच्या बाबतीत असेल, नाही तर कोयता गँग जी झालेली आहे, मिटवली मिटवली बोलता बोलता त्यांच्याच कार्यकर्त्यांवर कोयता गँगली तिथं आक्रमण केलेलं आपण बघतोय. आणि अशा पद्धतीने धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, ह्याच्यात फक्त देवेंद्र फडणवीस काय करतात, येतात, खोटं बोलतात आणि निघून जातात. त्यामुळे फेक नरेटिव्ह हे कोण पसरवत असेल तर फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस, त्यांची टीम आणि भाजपचे नेते आहेत. गेल्या वेळेस लोकसभेला त्यांच्याच निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काय सांगितलं होतं, दिल्लीवरनं 550 कोटी रुपये भाजपला, महाराष्ट्र भाजपला सोशल मीडियासाठी आले आणि त्याचा वाटप नीट नाही झालं म्हणून लोकसभेला भाजप हरलं. आता त्यांचेच लोक जर म्हणत असतील 550, 550 कोटी फेक नरेटिव्हलाच लागतात ना, त्यामुळे.